नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. आपण आज धाराशिव जिल्ह्यातल्या मतदाराचं जे मत आहे ते आपल्याला जनतेसमोर आणायचं आहे. काय म्हणतात धाराशिव जिल्ह्यातले मतदार? मतदारांना विचारले, धाराशिव जिल्ह्यातला कोणता उमेदवार आपण निवडून देणार? प्रत्येक व्यक्ती फक्त ओमराजे निंबाळकर यांनाच आम्ही निवडून देणार अशा पद्धतीचे लोकांचे मत आहेत. प्रश्न त्यांचा एकच आहे की आम्ही भाजपाला का निवडून द्यावे, काय कारण आहे? भाजपाने त्यांचे स्वतःचे महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आमदार 106 असताना महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण केलं. चांगले गुण्या गोविंदाने प्रादेशिक पक्ष काम करत असताना, गोरगरिबाला न्याय देत असताना त्या पक्षाच्या दुफळ्या निर्माण करण्याचं काम भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. आणि म्हणून महायुतीला आम्ही कसल्याही प्रकारची मदत करणार नाही किंवा मतदान करणार नाही अशा पद्धतीची माहिती जनतेतून आम्ही घेतली आहे. महायुतीच्या उमेदवार ह्या मूळच्या भाजपाच्या नाहीतच, त्यांचे पती आमदार राणा जगजितसिंह पाटील हे 40 वर्ष धाराशिव शहरावर त्यांच्या वडिलांनी त्यांनी राज्य केलं, पण 40 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या, गोरगरिबाच्या आणि कष्टकऱ्याच्या तरुणांना हाताला काम मिळालं नाही. अशा पद्धतीची सविस्तर मांडणी धाराशिव जिल्ह्याचे मतदार करत आहेत. तेच राणा जगदीश पाटील धाराशिव तालुक्यातून, कळंब तालुक्यातून ज्या मतदाराचे मतदान घेत होते तेच राणा जगदीश पाटील आता तुळजापूर मतदारसंघामध्ये जाऊन भाजपाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. खरं पाहिलं तर धाराशिव शहराचा आणि धाराशिव जिल्ह्याचा राणा जगदीश पाटील यांचा कसलाही संबंध नाही. ते 5 वर्षामध्ये आमच्या गावात सुद्धा भेटा आले नाहीत. अर्चनाताई पाटील यांची तर आम्हाला ओळखच नाही. राणा जगदीश पाटील यांच्या सौभाग्यवती पत्नी आहेत एवढीच त्यांची ओळख आम्हाला माहीत आहे. बाकी त्या कुणाच्या मदतीला धावून आल्या, कुणाच्या संकटामध्ये साथ दिली, ग्रामीण भागातले प्रश्न कोणते सोडवले, हे सर्व प्रश्न मतदार बांधव पत्रकारालाच विचारतात, पण आम्ही त्यांना मतदान करणारच नाही या शब्दावर ते भर देतात. अर्चनाताई पाटीलचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा कसलाही संबंध नव्हता. मागच्या 15 दिवसामध्ये अर्चनाताई पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि लगेचच त्यांनी तिकीटही मिळवलं आणि त्या उमेदवारही झाल्या. धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या त्या राष्ट्रवादीकडून महायुतीच्या उमेदवार आहेत. त्यांना आमच्या पत्रकारांनी विचारलं की बार्शी तालुक्यामध्ये आपण राष्ट्रवादी वाढवणार का?
अर्चनाताई पाटील या म्हणाल्या की माझा आणि राष्ट्रवादीचा काही संबंध नाही, मी काय म्हणून राष्ट्रवादी पार्टी वाढवू, माझे पती भाजपमध्ये आहेत आणि मी महायुतीची उमेदवार आहे. अशा पद्धतीचं उत्तर अर्चनाताई पाटील यांनी दिलं. आता प्रश्न जनतेला हा पडला आहे की अर्चनाताई पाटीलला आम्ही का मतदान करावं? ज्या पक्षानं त्यांना तिकीट दिलं त्याच पक्षाचं मी काय म्हणून काम करू, असं जर त्या म्हणत असतील तर आम्ही त्यांना मतदान केल्यावर मी तुमचं काय म्हणून काम करू, तुम्ही मतदान महायुतीला दिलंय असं म्हणायला सुद्धा अर्चनाताई पाटील मागे पाहणार नाहीत. म्हणून आम्ही अर्चनाताई पाटील यांना मतदान करणार नाही, आम्ही फक्त ओमराजे निंबाळकर यांनाच मतदान करणार. आम्ही म्हणालो नेमकं ओमराजे निंबाळकरचं काम काय, का केलं त्यांनी जिल्ह्यासाठी? 5 वर्षामध्ये नेमके कोणते उद्योग जिल्ह्यासाठी आणलेले आहेत? मतदारांनी सांगितलं, ज्या पक्षाकडून ओमराजे निंबाळकर खासदार झाले त्या ओमराजे निंबाळकरांनी उस्मानाबादच्या मतदार बांधवाचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून उस्मानाबाद येथे मेडिकल कॉलेज आणलं आणि तशा पद्धतीची कबुली 16 तारखेच्या कार्यक्रमामध्ये अमित देशमुख यांनी भर जाहीर सभेत दिलेले आहे. रेल्वेचा प्रश्न त्यांनी संसदेमध्ये मांडला आणि खरं पाहिलं तर त्यांचं ग्रामीण भागातल्या गोरगरिबाच्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांचे कामं करण्याचा संबंधच नाही, कारण संसदेमध्ये ते कायदे बनवण्यासाठी आणि जनतेचं हित जपण्यासाठी त्यांना पाठवलेलं असतं. पण तरीही कुणाचा फ्यूज गेला, अर्ध्या रात्री फोन उचलून ती फ्यूज बसवण्याचं काम केलं, ज्याचा ऊस वाळायला त्याला पाणी देण्याचं काम केलं, एखाद्या माणसाचं लेकरू आजारी असेल ती प्रश्न सोडवण्याचं काम केलं, कुठल्या शेतकऱ्याचं कर्ज मंजूर होत नसेल तर त्याला संबंधित अधिकाऱ्याला त्यांच्या स्टाईलमध्ये दम देऊन सुद्धा ते काम केलं. गोरगरिबाचा प्रश्न मिटवणारा खासदार म्हणून आम्ही ओमराजे निंबाळकर यांच्याकडे पाहतो. आमचे खूप मोठे कामं नसतात. बुडत्याला काडीचा आधार म्हणतात, ही म्हण आहे आपल्याकडं. छोटे मोठे कामं करून बुडून मरणारा माणूस बारकुशी काडी टाकून जर तो माणूस वाचवला तर तो माणूस मरेपर्यंत त्या माणसाला विचारत, मरेपर्यंत तो माणूस त्याला विसरणार नाही. महायुतीच्या राणा जगदीशसिंह पाटील यांच्याकडे 6 PA आहेत. अर्चनाताई पाटील यांचा तर आमचा कसला संबंधच आलेला नाही. तो उमेदवार म्हणून आज जो संबंध येतोय तोही मतं आमच्याकडून घेण्यासाठी, आमचे प्रश्न सोडवण्यासाठी कधीही संबंध आला नाही. मग आम्ही कोणाशी संपर्क साधावा? आमच्या गोरगरिबाचे कामं राणा जगदीशसिंह पाटील करतील का? हे सगळे प्रश्न आमच्या पुढं उभा राहतात. आमदार राणा जगदीश पाटील यांनी कसल्याही प्रकारचा धाराशिव जिल्ह्यामध्ये मागील 40 वर्षामध्ये किमान 5-6 हजार तरुण काम करतील असा एकही उद्योग आणलेला नाही. त्यांचे पिताश्री कॅबिनेट मंत्री होते, गृहमंत्री होते, ती स्वतः राज्यमंत्री होते, एकदा आमदार होते, राज्यमंत्र्याचा दर्जा होता. या सगळ्या गोष्टी जमेच्या असताना सुद्धा उस्मानाबाद शहराचे, जिल्ह्याचे कामं म्हणावे असे चांगल्या प्रकारे झालेले नाहीत. आचारसंहिता लागण्याच्या अगोदर महायुतीचे भाजपाचे आमदार राणा जगदीशसिंह पाटील यांनी 145 कोटी रुपयाचा निधी आणला. अशा पद्धतीचे डिजिटल शहरामध्ये पाहायला मिळाले. तो निधी कुठे गेला, कशावर वापरला, कुठं आणला, कुठे ठेवला हे काहीही मतदाराला माहीत नाही.
पुन्हा दुसरे डिजिटल पाहायला मिळाले. 6 कोटी 32 लाख रुपये शहराच्या विकासासाठी आणले. शहराचा कसलाही विकास नाही. प्रत्येक रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. प्रत्येक रोड नादुरुस्त झालेला आहे. कसल्याही प्रकारचं शहरामध्ये काम दिसून येत नाही आणि यासाठी शेतकऱ्याचे तरुण पोरं धाराशिव जिल्ह्यातून पुणे मुंबईला कामाच्या निमित्ताने कामाचा शोध घेण्यासाठी दारोदार भटकत आहेत आणि या त्रासाला कंटाळून अवघ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये या भाजपाच्या काळामध्ये 1428 रेकॉर्डली शेतकऱ्यांच्या पोरांनी आत्महत्या केल्या. मध्यंतरी जरांगे पाटलांचं आंदोलन मराठा समाजाला आरक्षण मिळावं या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलन मुंबईच्या दिशेने रवाना झाले. वाशी या ठिकाणी जरांगे पाटलाला गाठून पाया पडून जरांगे पाटलाला अभिवचन दिलं या महायुतीच्या सरकारनं की तुम्हाला 100% आरक्षण दिलं जाईल, माझ्यावर विश्वास ठेवा, अशा पद्धतीची विनंती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जरांगे पाटलांना विनंती केली आणि जरांगे पाटलाची मागणी होती सगळ्या सोयऱ्यांचा समावेश करून न्यायालयामध्ये टिकणारं आरक्षण मला पाहिजे. जी मागितलं ते मिळालं नाही आणि जे न मागितल्यालं ते आरक्षण दिलं, अशी वल्गना पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी वल्गना केली. हाती काय आलं? कायच नाही. आता तर म्हणलं जातं लोकसभेचं इलेक्शन पूर्ण झाल्यावर मराठ्याच्या 10% आरक्षणाविषयी न्यायालयामध्ये चर्चा केली जाईल. म्हणजे हेही टिकणार नाही.
सगळ्या अफवा आणि मराठा समाजाला वेड्यात काढणारं काम हे महाराष्ट्र सरकार, युती सरकार आणि देशाचं नरेंद्र मोदी सरकार करत आहे. 2 कोटी नोकऱ्या आम्ही वारंवार सांगतो, प्रत्येक वर्षाला तरुण पोरांच्या हाताला काम मिळावं म्हणून वर्षाला 2 कोटी तरुणांना नोकऱ्या दिल्या जातील अशा पद्धतीची घोषणा नरेंद्र मोदी यांनी केली. 10 वर्ष निघून गेली, एकाही पोराला नोकरी मिळाली नाही. 10 वर्षामध्ये 20 कोटी तरुण पोराला जर नोकऱ्या मिळाल्या असत्या तर त्या पोरांचं सुखी संसार चालू झाला असता. मोदी साहेब, तरुण पोरावांचं वय 35-35 वर्षे होत चाललं आहे, लग्न होणार झालेत. आता लग्नाची किंमत तुम्हाला माहीतच नाही, संसार कसा असतो हेही माहीत नाही. तरुण पोरांना महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या तरुण पोरांना संसार करू द्या, त्यांचे आयुष्य सुखमय बनवू द्या. तुम्ही या सरकारसाठी, जनतेसाठी आणि देशहितासाठी काही केलेलं नाही अशा पद्धतीची जनता बोलत आहे. शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये 700 शेतकरी मेले, तरीही शेतकऱ्याची आपण गय केली नाही, त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत. तुमची ईडी ही प्रत्येक माणसाच्या पाठीमागे लावण्याचं काम करून दुसऱ्या पक्षातले माणसं आपल्या पक्षामध्ये घेणे आणि आपला पक्ष मोठा करून पुन्हा सत्तेमध्ये येणे एवढंच आपल्या भाजप सरकारला कळत आहे. तुम्ही उघड उघड म्हणता 400 पार, 400च्या पुढं मी खासदार आणणार आणि तुमचे खासदार आमदार म्हणतात आम्हाला संविधान बदलण्यासाठी 400 खासदाराची गरज आहे. म्हणजे तुम्ही गोरगरिबाचं संरक्षण करणारं, देश सुरळीत चालवणारं, देशाला कायद्याच्या पुस्तकात बांधलेलं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशहितासाठी लिहिलेलं संविधान आपण बदलणार, आपण बदलणार ही तुमच्या मनातली खुणगाट आहे.
तुमच्या ओठातला जातीवाद गेलाय, तुमच्या पोटातला जातीवाद अजून गेलेला नाही. एका विशिष्ट जातीच्या महामानवानं हे संविधान लिहिलं म्हणून हे आम्हाला मान्य नाही. गोरगरिबांना संरक्षण मिळणारे हे संविधान आहे म्हणून हे संविधान बदलायचं आहे. कारण गोरगरिबाला जर कोणी त्रास दिला तर संविधान जशास तसं उत्तर देत आहे आणि हेच आपल्याला पटत नाही. आमच्यावरही गुन्हे नोंदवले जातात, आमच्यावरही अट्रॉसिटी केली जाते आणि आम्हाला दबावात हे वापरू शकतात. ज्या गोरगरीब समाजाचे माणसं आमच्या दारापुढे पाणी वाहत होते, लाकडं फोडत होते, तोरणं बांधत होते, तेच या देशाच्या सत्तेमध्ये जात आहेत आणि तेच तुम्हाला पटत नाही. त्यांना आडवं पाडायचं काम करत आहात आणि म्हणून तुम्हाला बहुजन समाजाने मतदान का करावे? देशातल्या 64,000 शाळा बंद करून त्याचं खाजगीकरण करणे आणि गोरगरिबाच्या शिक्षणावर पहिला गदा आणणे, त्या गोरगरिबाचे लेकरं वंचित ठेवणे हा तुमचा मुख्य हेतू आहे. कारण हे डॉक्टर, कलेक्टर, इंजिनियर, सचिव, महासचिव, खासदार, आमदार, मंत्री जर झाले तर आमचं काय, हा प्रश्न तुम्हाला भेडसावतोय. आणि म्हणून नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्रातलं सरकार आणि केंद्रातलं सरकार पाय उतार झालं पाहिजेत असंच जनतेमध्ये, सर्व जाती धर्मामध्ये बोललं जात आहे. आणि म्हणून आम्ही कधीही महाविकास आघाडीच्या विरोधात जाणार नाही. महाविकास आघाडीचा ओमराजे निंबाळकरच आम्ही खासदार म्हणून निवडून देणार. आणि या मुद्द्यावर अमित देशमुख म्हणाले, उस धाराशिवच्या कार्यक्रमामध्ये, माफ करा खोकला येतोय, धाराशिवच्या कार्यक्रमामध्ये म्हणाले, ओमराजे निंबाळकर यांना फक्त खासदार म्हणून निवडून द्यायचं नाही, तर केंद्रातला मंत्री म्हणून निवडून द्यायचंय. हेच साकडं मी तुमच्या पुढे घालत आहे आणि मला विश्वास आहे, खासदार ओमराजे निंबाळकर किमान 3 ते 4 लाख मताने निवडून येणार असा विश्वास अमित देशमुख, रोहित पवार आणि आदित्य ठाकरे यांनी धाराशिव येथे ओमराजे निंबाळकर यांचा फॉर्म भरण्याच्या दिवशी एका कार्यक्रमात ते बोलत होते. आणि म्हणून धाराशिव जिल्ह्यातला मतदार मोठ्या प्रमाणामध्ये ओमराजे निंबाळकर यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे आणि बाकीच्या विरोधक उमेदवारांना सातत्याने मतदारच पत्रकारांना प्रश्न विचारत आहेत, आम्ही निवडून का द्यावं, आमचं कुठलं काम केले, आमच्या तरुणाच्या हाताला काम आहे का, शेतकरी सुखी आहे का, रोजगाराच्या हाताला काम आहे का, गॅस सिलेंडर स्वस्त आहे का, हे सर्व प्रश्न मतदारच पत्रकारांना विचारत आहेत. आणि सर्वात विशेष म्हणजे महायुतीचं सरकार शेतकरी विरोधक आहे. महायुतीचं सरकार मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे. महायुतीचं सरकार भारतीय संविधानाच्या विरोधात आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेने आणि देशातल्या जनतेने भाजपाचं सरकार केंद्रातले पाय उतार करावे आणि महाराष्ट्रातले सुद्धा सरकार महायुतीचे हद्दपार करावे. उद्धव साहेब ठाकरे म्हणतात भाजप सरकार तडीपार, तर ते तडीपार तुम्ही कराल अशी अपेक्षा पूर्ण मतदार बांधवाची आहे आणि ती अपेक्षा पूर्ण करणार का ते पाहूया आपण येणाऱ्या 4 जूनच्या निकालातच. मी प्रभाकर लोंढे, संपादक खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. धाराशिवकर हे सर्व मतं धाराशिव जिल्ह्यातल्या मतदारांचे आहेत, हेच तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.